कसं काय, बरं आहे? जय आदिवासी.
जय आदिवासी.
जय आदिवासी.
मित्र आहे youtuber. आलो त्याला भेटायला आलो.
बऱ्याच दिवसांनी पहिल्यांदाच आपली भेट झाली.
झाली. कुठे आहे घर? तिकडे आहे. चल घरी जा.
चल.
चला.
आजी भेटले रस्त्याला, जाता जाता म्हणलं देऊ सोडून. वाचायला जायचंय ना? हा, बसा बसा. छत्री ठेवा असे याला घ्या.
छत्री द्या इकडे.
हा. हा. घ्या दरवाजाला.
चाले बाबा, काय करतो?
हा, आता काय पर्याय नाही, चला. चाललोय तर मग देतो सोडून. नमस्कार मित्रांनो, आज काय कंटेंट नाही आहे, तर आज एक आपला youtuber आहे पतवे म्हणून, त्याला भेटायला अकोल्याला चालू आहे. तर बघू, त्याला न सांगताच चालू आहे, त्याला भेटायला चालू आहे. पहिल्यांदाच youtuber मित्र झाला आहे, त्याच्या फॅमिलीला भेटून घेऊ, बघू काय. हे आपलं भाताचं रोप आहे, अजून काय आवणी आलेली नाही. आणि आपलं सुंदर वातावरण तिकडे दाखव मित्र, झूम करून दाखव. हे बघ, दगड आले, मस्त धुकं आले डोंगरात. आणि तिकडं आपलं घर आहे. आपण गाडी घेऊन चालू आहे आपली त्याला भेटायला. व्हिडिओ पूर्ण पहा, रस्ता कसा आहे काय सगळं दाखवतो, देवांचे दर्शन घेत जातो. चला, आजचा प्रवास मित्राला भेटायला. मित्रांनो, सीट बेल्ट लावून घ्यायचं गाडी बसल्यावर कोण आणि मोटरसायकलीवर हेल्मेट, असं कुटुंबाची जबाबदारी आणि आपली सेफ्टी. चालायचं. दोघं जण मित्र चाललोय. जानी आमचा आणि हा दुसरा youtuber, तोंड दाखव रे, गाडी चालवतोय हा.
हाय, नमस्कार.
शेतकरी जीवन चॅनलचा youtuber मित्र, घरचा चुलत भाऊ. चाललोय आता नजारा, आता गाडी चालवतोय. पुढं नजारे दाखवतो मस्त मस्त. मित्रांनो, हे सर्व तीर्थयात्रेकडे इथं जटायू, जटायूच ना?
जटायू.
जटायू, हा. रावणाने पंख तोडले ते, त्याचं मंदिर आहे. आणि रामाने जिथं बाण मारून पाणी काढलं होतं, ते देवस्थान आहे. पण आता बरंच लांब जायचं, त्याच्यामुळे दर्शन नाही घेत. तिकडने आता दर्शन घेऊ. आता चाललोय, आता पुढे व्हिडिओ किती मंदिर लागतं बघू. आजी भेटले रस्त्याला, जाता जाता म्हणलं देऊ सोडून. वाचायला जायचंय ना? हा, बसा बसा. छत्री ठेवा असे याला घ्या.
छत्री द्या इकडे.
हा. हा. घ्या दरवाजाला.
चाले बाबा, काय करतो?
हा, आता काय पर्याय नाही, चला. चाललोय तर मग देतो सोडून.
होत नाही का खाली?
खाली करू का? हा, करतो, थांबा.
आजीचं ठिकाण आलं, आजीला दे भाऊ उतरवून. हा, हा, खोलून दे दरवाजा आजीला. छत्री आहे आजीकडं, नाही छत्री आहे आपली.
छत्री उघडा.
आहे आहे. चला मग आजी.
नको बाळा, तुमचा बाळा.
ए, भाडं बिडं काय नाही आजी, जाऊ जाऊ. नाही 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 नाही, आजी काय नाही, आणलं तुम्हाला तेच. चला जाऊ का मग?
हा, मग जा.
ओके ओके, चालेल. हा चालेल चालेल. हा, आजीला सोडलं. असे कोणी भेटले गावाकडं तर त्यांना थोडं सहकार्य करा. चांगले माणसं राहतात, गप्पा मारत आलतो चांगले. मित्रांनो, भानुदास नवाळे यांचा कंदी पेढा राजूरचा प्रसिद्ध आहे. पाऊस पण आलाय, घेऊन पाहतो टेस्ट करून. द्या, घरच्या घरीच बनवता का? हा, चालेल चालेल, द्या टेस्ट करून पाहतो पेढा. पेढा खाऊन पाहतो मित्रांनो, मस्त आहे एक नंबर. कधी आले तर राजूरच्या थोडा पाठीमागे 200 मीटर पाठीमागे, हां, तिथं भानुदास नवाळे पेढा आहे. एक नंबर आहे, घरच्या घरी बनवता. आल्यावर घ्या, टेस्ट एकच नंबर आहे. मित्रांनो, नाश्ता करून घेतो. मस्त वडापाव, चटणी, इथं भोगी मिरची, मिरच्या. नाश्ता करून घेतो.
मिठाचे लाडू आहे.
मिठाचे लाडू नाही रे, मिठाचे बस. एक नंबर. चला पुढं जायचं, बरंच नाश्ता करून घेतो. मित्रांनो, चालू आहे आता मित्राला भेटाय, खाऊ वगैरे बाकीचं साहित्य पण घेतो, दाखवतो काय काय घेतो.
घे ना, पुढे घेऊ ना.
सोनपापडी घेतो का?
हा, हे सोनपापडी.
आणि
अजून काय घेतो? हा, एक केकचं पण एक पॅकेट द्या.
केकचं.
बरं, अजून काय घ्यायचं सांग. बिस्किट आहे द्या, पोरांना खाऊ घेऊ. हा, दोन द्या. हां, आणि ते क्रीमवाले दोन बिस्किटं पण द्या. पोरांना खाऊ घेऊन टाकतो नाही तसं तर. चालू तर खाली हात नाही जात. पेढे घेतले मग आज, त्याच्यामुळे काय नाही. मित्रांनो, काय ते घेतलंय हा होय, काय दाखवतो बाकीचे काय.
हा.
आता चालू मित्राला.
कपडे वगैरे घेतले त्याच्या आईला, मम्मीला, हा?
हा.
चालेल, बसा मग, चला आता पाऊस आलाय. हा, पुढं रस्ता उरकला पाहिजे.
कसं काय, बरं आहे? जय आदिवासी.
जय आदिवासी.
जय आदिवासी.
मित्र youtuber आलोय, त्याला भेटायला.
हा.
बऱ्याच दिवसांनी पहिल्यांदाच आपली भेट झाली.
कुठे आहे घर? तिकडे का? चल घरी जा.
चल.
चला.
काय ते घेऊ?
मी आहे मागावर होतो. चला तुम्ही. डोंगराच्या ना.
काय माहीतच नाही झाला. कुठे दुसरी? धर ग. 2 महिना मला माहीतच नाही. धरा, 1 किलो दिला, धर. धर ना. 2 महिना माहीत नाही, दोन साड्या आणल्या असत्या.
ए, खाऊ आणू ना आम्हाला.
अरे कोण कोण आहे?
खाऊ दे ना आम्हाला.
खाऊ दे ना. खाऊ दिला, पैसे नाही दिले.
खाऊ दे ना आम्हाला.
गाडीतून पैसे आणतो मग, हा? पैसे नाही आणले.
पावसानं.
टमाटा चांगली होती, पण आता पावसानं.
पावसानं खराब झाले ना पाला.
पालाच नाही ठेवला डायरेक्ट,
हा, फणस बिनस न्यायचं आहे का?
हा, मित्र का फणसाचं झाड आहे.
घरात फणस पाहिला मी, हा.
मी पाहिलं बघा, पण म्हणलं वानवळा असेल कुठला.
वानवळा असेल, मला वाटलं.
त्याच्यामुळे.
पण पिकायला कोणता येईल ते खालचं?
बरे बरेच काढले.
हा.
खाली आहे, एखादा वयाचा.
या इला दिसत
राहतं का कुठं?
फणस घेऊन राहिलं.
अजून हे
पाहुणचार मित्राच्या घरून हे फणस पिकायला या घेतो. या चढला बघ.
ते काय आलं नेमकी आता पाहुणे आलती आणि
वावर आहे त्यांचं. पाहुणे आल्यावर चालूच राहतं ते. <laughs> पाहुणचार फणस येते आमचे वाले सगळं ते चालत आपलं काय शेतकऱ्यांचं.
काल हे वर्षी कमी आलं, एक वर्षी लय एक वर्षी एक
केलं ना रे थोडासा उद्या उद्या परवा काय होईल ना? नाही बाजारला या केवढे. हा, मग किती खाता आता <laughs> उद्याला का रे? पिक्कल आहे का काय? हा, पिक्कल उद्या परवा.
त्याला मित्रांना भेट दिली घड्याळ म्हणून, जे आदिवासी.
पाहुणचार फणस आता माग दाखव.
हा. कलिंगाड, घड्याळ, याच्यात भाजी, हा.
शेवळ्याची भाजी.
आजी या तुम्ही घरी.
तुम्ही सगळे तिथलेच ना?
हा, एकच ठिकाणी, एकच ठिकाणी.
चला, जय आदिवासी सगळे.
पाहुणचार कर.
मित्राच्या घरी सासूरवाडीला.
सासूरवाडी. तू पण आहे का? माळ करील काय रे रे? काय येते तो
थोडा रस्सा घे ना.
चेहरा आहे ना माळ करील. ती ना मग गावठी कोंबडी. भाऊ भेटले आपले कॉमेडी स्टार आमचे सह्याद्रीतले. त्याचं पण कॉमेडी काय काय चॅनलचं नाव आपलं युट्यूब? पेडेकर गणपत आणि गणपत पेडेकर आपल्या फेसबुकला आहे. फुल कॉमेडी आहे गावाकडची. बघा, आज आज सगळे youtuber भेटून घेतलो. व्हिडिओ पाहून घ्या, मस्त आहे. आता गावाजवळच आहे आमचा, त्याचा पण व्हिडिओ दाखवून देतो का. चला, शेवट आलो 7 वाजता घरी. भेटून मित्रांना youtuber कसा वाटला कमेंट करून सांगा आजचा ब्लॉग. बाकी.